नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आपण मागच्या व्हिडिओमध्ये कोणता टॉपिक बघितला होता तर की तुम्ही अंगावरती येऊन मेजरमेंट घेतल्यानंतर आणि जुन्या ब्लाऊजवरनं मेजरमेंट घेतल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये लुजिंग म्हणजे कशामध्ये तुम्हाला लुजिंग ॲड करायची ते मी तुम्हाला तिथे सांगितलं होतं. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल की आपल्याला जुन्या ब्लाऊजवरनं मेजरमेंट घेताना लुजिंग ॲड करायची किंवा नाही करायची. त्याच्यानंतर अंगावरती येऊन माप घेतल्यानंतर आपल्याला लुजिंग ही ॲड करायची किंवा नाही करायची ते पण मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो नक्की बघा. आता इथे आपण काय करणार आहोत, सपोज आता इथे मी काय करणार आहे, हा जुना ब्लाऊज आहे माझ्याकडे कस्टमरचा, तर ह्या ब्लाऊजवरनं आपण इथे मेजरमेंट घेणार आहोत आणि इथे मी प्रत्यक्षात तुम्हाला मेजरमेंट काढून दाखवणार आहे की तुम्हाला इथे ज्यावेळेस आपण मेजरमेंट घेतो त्यावेळेस तुम्हाला इथे लुजिंग ॲड करायची किंवा नाही करायची हे इथे तुम्हाला प्रत्यक्षात दाखवणार आहे. आधीच आपला तो टॉपिक क्लिअर झालेला आहे. तर इथून मी मेजरमेंट जुन्या ब्लाऊजवरनं कोणता पण ऑल साईजमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जुना ब्लाऊज तुम्ही कोणत्या पण मेजरमेंटचं घ्या, अडतीस असू द्या, छत्तीस असू द्या, सदोतीस असू द्या किंवा चाळीस असू द्या, पन्नास असू द्या, अठ्ठेचाळीस असू द्या, जे पण ब्लाऊज असेल ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्यावरनं मेजरमेंट घेतल्यानंतर इथे आपल्याला कशा पद्धतीने मेजरमेंट टाकायचं ते इथे तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. आता राहिला विषय आपल्याला जुन्या ब्लाऊजवरनं लुजिंग टाकायची किंवा नाही टाकायची हे तुम्हाला इथे काय लगेच क्लिअर होणार आहे. ओके, तर इथे आपण जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आता मेन म्हणजे तुम्हाला इथे सर्वात पहिल्यांदा म्हणजे कोणत्या टिप्स तुम्हाला लक्षात ठेवायच्यात. आता सपोज आपल्याला ज्यावेळेस कस्टमरने स्वतःहून सांगितलं की हा ब्लाऊज मला टाईट होतोय, बरोबर, जुना ब्लाऊज त्यांनी जर मेजरमेंटला दिला असेल तर त्यावेळेस आपल्याला आपण विचारतो की तुम्हाला हा ब्लाऊज परफेक्ट बसतो का, त्यावेळेस समोरचा कस्टमर आपल्याला बोलतो की हा हा परफेक्ट बसतो, तर ठीक आहे, आपल्याला जसंच्या तसं मेजरमेंट घेऊन इथे आपल्याला Paper cutting करायचं आहे. परंतु ज्यावेळेस कस्टमरने सांगितलं हा ब्लाऊज मला लूज होतोय तर थोडंसं मला व्यवस्थित परफेक्ट फिटिंगमध्ये पाहिजे, लूज होतोय म्हणजे तो ब्लाऊज काय आहे तो सैल होत असेल, ओके, हे आपल्याला कस्टमर स्वतः सांगतात. त्याच्यानंतर ब्लाऊज हा टाईट होतो हे पण आपल्याला कस्टमर म्हणजे सांगतात किंवा ते बोलतात की इथे आर्महोलमध्ये मला टाईट होतोय, त्यावेळेस तुम्हाला इथे समजून घ्यायचं की तुमचं तुम्हाला काय करायचं इथे थोडंसं आपलं जे छातीचं मेजरमेंट आहे ते इथे आपल्याला किती घ्यायचं आहे. ओके, तर ते इथे आपण लुजिंगचे हे जे दोन तीन टॉपिक आहेत ते आपण पूर्ण कंटिन्यू करणार आहोत आणि त्याच्यानंतर पुढे आपल्याला भरपूर असं डिटेलमध्ये डीपमध्ये शिकायचं आहे. बेसिक आपलं बऱ्यापैकी आता बरेच व्हिडिओ झालेले त्याच्यामध्ये कव्हर केलेले आहे आपण. तर इथे आपण हे जे मेन छोटे छोटे टॉपिक असतात ते आपल्याला कन्फ्युजन करतात तर तेच आपण क्लिअर करून घेणार आहोत. तर इथे आपण काय करूया, आता जुनं ब्लाऊज इथे मी घेतलेलं आहे ना, आपण मेजरमेंट घेऊन याच्यामध्ये मी लुजिंग ॲड करते किंवा नाही करत ते तुम्हाला इथे मी प्रत्यक्षात दाखवणार आहे.
आता इथे तुम्ही बघू शकता आपण इथे जुना Blouse घेतलेला आहे. तर ह्या कस्टमरचा आता ज्यावेळेस मी Blouse त्यांच्याकडून घेतलं त्यावेळेस मी ह्या कस्टमरला विचारून घेतलेले आहे, तर त्यांना Blouse हा परफेक्ट बसतोय. ओके, तर इथे फक्त मला त्यांनी काय सांगितलेलं आहे, बॅक साईडचा गळा आहे ना नॉर्मलचं थोडंसं वाढवायला सांगितलेलं आहे. सपोज आता हा बॅक साईडचा इथे गळा तुम्ही इथे बघू शकता, तर हा आपला किती सहाची पट्टी आहे, बरोबर. तर त्यांनी इथे मला पाचची पट्टी ठेवायला सांगितली. तर अशा पद्धतीने इथे आपण पाचची पट्टी ठेवली म्हणजे आपली गळ्याची उंची वाढणार आहे. तर सपोज इथे ब्लाऊजची उंची आपण सर्वात पहिल्यांदा घेणार आहोत, तर सेम ऑल साईजमध्ये तुम्हाला ह्याच पद्धतीने मेजरमेंट घ्यायचे आहेत. आता इथे मी काय करणार आहे, या पद्धतीने मेजरमेंट जिथे आपला टक्स असतो तिथे पकडायचं आहे. या पद्धतीने शोल्डरपासून आपल्याला इकडे आतमध्ये यायचं आहे अर्धा Inch किंवा एक Inch आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे टक्स बरोबर पकडायचं आहे. तर इथे आपली जी ब्लाऊजची उंची आहे ती चौदा Inch आहे, तर मी चौदा इंचावरती मार्किंग करणार आहे. आता लुजिंग आपल्याला ॲड करायची म्हटल्यावर तुम्ही इथे विचार करत असतील की आपल्याला फ्रंट बाजूला करायचं का बॅक साईडला करायचं, तर दोन्ही भागांमध्ये आपल्याला करायचं असतं. इथून आता आपण काय करणार आहोत, चौदा इंचावरती मार्किंग करणार आहोत, प्लस त्याच्यामध्ये एक Inch ॲड करणार आहोत. या पद्धतीने एक Inch आपण त्याच्यामध्ये ॲड केलं तर पंधरा इंचावरती आपण इथे काय करणार आहोत, मार्किंग करून घेणार आहोत. आणि इथे आपण काय करणार आहोत, लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. लाईन ड्रॉ केल्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर घ्यायचं आहे. आता त्यांचा बॅक साईडचा गळा किती आहे, तर आपल्याला जी पट्टी आहे ती पाच इंचाची ठेवायची, त्याच्यामध्ये प्लस आपण अर्धा Inch करणार आहोत. म्हणजे ही संपूर्ण जी आपली ब्लाऊजची उंची आहे, म्हणजे गळ्याची उंची आहे ती साडेनऊ Inch येते. तर साडेनऊ Inch इथे आपली गळ्याची उंची, त्याच्या हिशोबाने आपण इथे काय करणार आहोत, शोल्डर ठेवणार आहोत. तर शोल्डर इथे मी किती घेणार आहे, साडेपाच Inch. म्हणजे जो निम्म शोल्डर आहे त्याच्यातून आपल्याला काय करायचं इथे मायनस करायचं आहे. ओके, तर हे शोल्डर तुम्हाला गळ्यानुसार किती मायनस करायचं हे जर डिटेलमध्ये तुम्हाला शिकायचं असेल तसं मी तुम्हाला पुढे शिकवणारच आहे, परंतु अजून याच्यामध्ये खोलवर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन क्लासेस आपले जॉईन करू शकता. त्याच्यामध्ये अगदी सिरीजप्रमाणे डीपमध्ये शिकवलं जातं. तर इथे आपण साडेपाच इंचावरती मार्किंग केलं, इकडे पण मी काय करणार आहे साडेपाच इंचावरती मार्किंग केलं. ओके, इथून वरच्या बाजून मी मुंड्याची लाईन देणार आहे, तर ती ह्या पद्धतीने सव्वा सहा इंचावरती देणार आहे, कारण ज्या कस्टमरचं Blouse आहे त्यांचं ज थोडंसं जे शरीर आहे ते थोडंसं चौडं आहे, त्याच्यामुळे ते आपण काय करणार आहोत ह्या पद्धतीने मार्किंग केलं. इथे आपल्याला अर्धा Inch क्रॉस बॅक द्यायचं आहे. ओके, इथे मी तुम्हाला टेपच्या साहाय्याने अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि मग द्यायचं आहे. आता इथे आपण अशा पद्धतीने मार्किंग केलं, त्याच्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, छातीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने छातीचं मेजरमेंट घेतलं तर माझं जे छातीचं मेजरमेंट येतं आहे ते किती येतं आहे, इथे साडेनऊ Inch येतं. साडेनऊ Inch माझं इथे छातीचं मेजरमेंट येतं आणि हे आपलं फुल बस्ट आहे, तर इथे पण आपल्याला एक मेजरमेंट घ्यायचं आहे. तर हे मेजरमेंट आपलं किती येतं आहे, अशा पद्धतीने इथे आपल्याला बघायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दहा Inch येते आहे माझं. तर दहा म्हणजे फुल बस्ट माझं हे चाळीसचं आहे आणि इथे आपलं साडेनऊ Inch आहे. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता इथे माझं अडतीस आहे आणि इथे चाळीस आहे. तर अप्पर चेस्ट इथे आपली कोणती चेस्ट झाली, अप्पर चेस्ट. तर ह्या ठिकाणी जे आपण मेजरमेंट टाकतो ते अप्पर चेस्ट. मग आता इथे आपल्याला लुजिंग ही कोणत्या छातीमध्ये टाकायची असते, नक्की इथे आपण जे चाळीस कटोरीचा पफ होता तो चाळीस मेजरमेंट आपण इथे टाकणार आहोत का, तर बिलकुल नाही. अशी चूक अजिबात करायची नाही. जे आपण मेजरमेंट घेतलं ब्लाऊजवरनं तेच घ्यायचं. वरचं अडतीस म्हणजे साडेनऊ Inch आपलं इथे आलं होतं, किती साडेनऊ Inch, चौथा भाग. तर साडेनऊ Inch इथे आपण काय करणार आहोत, मार्किंग करणार आहोत. या पद्धतीने साडेनऊ Inch मार्किंग केलं आणि त्याच्या पुढे आपण दीड Inch मार्जिन ॲड केले. आता सपोज याचा कंबर आपण बघणार आहोत, तर कंबर इथे आपण मोजणार आहोत या पद्धतीने. दोन्ही बाजूने आपल्याला काय करायचं इथे कंबर मोजायचं आहे. छातीचं पण त्याच पद्धतीने मोजायचं असतं. तर इथे आपलं साडेसोळा येते, तर साडेसोळाचं इथे सव्वा आठ Inch येणार आहे. कंबर किती येणार आहे, सव्वा आठ Inch. तर आपण इथे काय करणार आहोत, सव्वा आठ इंचावरती मार्किंग करणार आहोत. एक Inch टक्स आपण घेणार आहोत आणि दीड Inch आपल्याला इथे काय करायचं, मार्जिन ॲड करायची आहे. अशा पद्धतीने दीड इंचावरती आपण इथे मार्किंग केलं. त्याच्यानंतर आर्महोल राऊंड आपल्याला इथे चेक करायचं आहे. तर आर्महोल राऊंड आपला इथे किती येतो ते आपल्याला इथे बघायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आर्महोल राऊंड माझं किती येते, आठ Inch येते. तर अशा पद्धतीने इथे आपण आता आर्महोल राऊंड आठ Inch येणार आहे, त्याच्यामुळे इथे आपण काय करणार आहोत, सेप देऊन घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपल्याला सेप द्यायचा आहे एक इंचावरती बॅक साईडचा आणि तो आपण इथून सेप देणार आहोत. अशा पद्धतीने दिल्यानंतर पुढचा थोडासा आतमध्ये तीन लाईन आतमध्ये आपल्याला हा सेप द्यायचा आहे. दिल्यानंतर आपण काय करणार आहोत, आर्महोल राऊंड मोजून बघायचं आहे. अर्धा Inch आपल्याला शिलाईमध्ये सोडून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ब्लाऊजवरनं आपण आर्महोल राऊंड घेतलेला आहे, त्याच्यामुळे इथे काय करायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने मार्जिन सोडून आपल्याला इथे काय करायचं आहे, आर्महोल राऊंड मोजून बघायचं. तर इथे थोडंसं हलकंसं जास्त येतं आहे, तर आपण काय करणार आहोत, ही लाईन आपण वरच्या बाजूला घेणार आहोत, म्हणजे सहा इंचावरती मार्किंग करणार आहोत. सहा इंचावरती मार्किंग केलं तर आपली ही लाईन काय होणार आहे, परफेक्ट येणार आहे. आणि आर्महोल राऊंड थोडंसं आपण ह्या पद्धतीने देणार आहोत. अशा पद्धतीने तुम्हाला सुद्धा हे बदल करायचे आहेत. ओके, आणि त्याच्यानंतर इथून आपण घेतल्यानंतर हे हलकंसं खाली आपल्याला उतार द्यायचं आहे. हे बघा मी उतार दिला. ओके, तर आता आपला आर्महोल राऊंड काय येणार आहे, फिक्स येणार आहे. सव्वा आठ Inch आलं तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. ओके, तर ह्या पद्धतीने आपण मेजरमेंट घेतलेले आहे. तर अगदी आपलं काय मेजरमेंट आलेले आहे, परफेक्ट आलेले आहे, म्हणजे सव्वा आठ Inch आलेले आहे. ओके, तर इथे मोजायचं नाही आपल्याला, ह्या लाईनवरती मोजायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इकडे फिटिंगची लाईन आपण ड्रॉ करून घेणार आहोत.
तर इथे आपण फिटिंगची लाईन ड्रॉ करून घेतली. त्याच्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आता, इथे लुजिंग आपल्याला जुन्या ब्लाऊजवरनं मेजरमेंट घेतला, पाठीमागचा गळा आपला कितीचा आहे, साडेनऊ इंचाचा आहे. साडेनऊ इंचाचा गळा असल्यामुळे आपल्याला इथे लुजिंग ॲड करायची का, तर बिलकुल करायची नाही. ज्यावेळेस आपल्याला कस्टमरने सांगितलं जुन्या ब्लाऊजवरनं की तुम्हाला इथे कस्टमरने सांगितलं मला इथे टाईट येतं आहे, तर आर्महोल टाईट होतं आहे होत असेल तर तुम्हाला समजून घ्यायचं आहे की त्यांचा आर्महोल राऊंड हा कमी पडलेला आहे आणि छातीचं मेजरमेंटसुद्धा इथे कमी पडलेलं आहे. तर इथे आपण हे जे चेस्ट आहे ते काय असतं, अप्पर चेस्ट असते. तर अप्पर चेस्टमध्ये आपल्याला काय करायचं असतं, लुजिंग ॲड करायची असते. जर कस्टमरने सांगितलं माझं इथे ब्लाऊज टाईट येतो आहे तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, हे बघा अशा पद्धतीने आपण मेजरमेंट घेतोय. तर साडेनऊ Inch परफेक्ट आलेलं आहे. तर आता मला सपोज ह्या कस्टमरने सांगितलेलं आहे की इथे मला हा ब्लाऊज थोडासा टाईट होतोय, मग तुम्हाला इथे काय करायचं, थोडीशी लुजिंग साडेनऊ घेतलं तर तुम्ही इथे काय करा, नॉर्मल किती त्यांना टाईट होतंय किती लूज होतंय हे तुम्हा तुमच्यावर डिपेंड आहे. जर कस्टमर म्हणत असेल की इथली एक शिलाई उसवली की आपल्याला हा ब्लाऊज मला परफेक्ट बसेल, अशा पद्धतीने तुम्हाला अंदाज काढायचा आहे त्यांच्याकडनं, म्हणजे विचारायचं आहे. ओके, तर ह्या पद्धतीने आता मी ब्लाऊज काय करते, उलटं करून घेते, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगता येईल मला. ओके, इथे आपण सपोज आता हे ब्लाऊज मला इथे कस्टमरने सांगितलं टाईट येते, मग मी इथे एक शिलाई उसवली म्हणजे एक शिलाई उसवली म्हणजे इथे एक दाबाचं अंतर आहे, तर एक दाबाच्या अंतरावरती मागचं पण आणि पुढचं पण असं लूज होणार आहे. तर जवळजवळ आपला अर्धा Inch इथे लूज होणार, इकडे अर्धा Inch. तर आपण इथे काय करणार आहोत, थोडंसं काय करणार आहोत, इथे दोन लाईनचं ह्या बाजूला एक्स्ट्रा घेणार आहोत. ओके, म्हणजे लुजिंग आपण ॲड केली इथे जुन्या ब्लाऊजवरनं ज्यावेळेस मेजरमेंट घेणार त्यावेळेस कस्टमरने सांगितलं असेल तर अशा पद्धतीने इथे आपण दो दीड Inch पुढे घेतलं आणि आपली ही फिटिंगची लाईन कशी येणार आहे ह्या पद्धतीने येणार आहे. ओके, अशा पद्धतीने हे मी मार्किंग केलं. त्याच्यानंतर सपोज कस्टमरने आपल्याला सांगितलं की मला थोडासा हा कस्टमरचा डीप गळा असेल, थोडासा फुगा वगैरे येत असेल, त्यावेळेस तुम्हाला इथे काय करायचं, मायनस करायचं. शक्यतो त्याचा आता आपण बघणार नाही. ज्यावेळेस तुम्हाला कस्टमरने जुन्या ब्लाऊजनं सांगितलं असेल त्यावेळेस तुम्हाला इथे काय करायचं आहे, थोडीशी लुजिंग ॲड करून घ्यायची, अन्यथा तुम्हाला लुजिंग ॲड करायची नाही आहे. आता इथे आपण काय करणार आहोत, तीन इंचावरती खालच्या बाजूने मार्किंग करणार आहोत. शोल्डर पट्टी तुमची किती पाहिजे ते कस्टमरच्या आवडीनुसार घ्यायची. त्याच्यानंतर पाऊण Inch त्याच्यामध्ये आपण ॲड केलं आणि इथून आपण काय करणार आहोत, ही लाईन ड्रॉ करणार आहोत. ही लाईन ड्रॉ केल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, अशा पद्धतीने बॅक साईडचा गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, हा झाला बॅक साईडचा गळ्याचा शेप. आता आपण इथे काय करणार आहोत, फ्रंट बाजूचा गळ्याचा शेप देणार आहोत. ओके, तर फ्रंट आणि बॅक आपले काय होणार आहे, एकाच वेळेस आपलं कटिंग होणार आहे. तर इथे आपण काय करणार, फ्रंट बाजूचा गळ्याचा शेप जो असेल तो घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने मार्किंग करणार आहोत. दोन लाईन थोडीशी त्याच्यामध्ये ॲड करा, पावणे तीन इंचावरती खालच्या बाजूने आपण मार्किंग करणार आहोत.
या पद्धतीने आपण मार्किंग केलं. त्याच्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, लाईन ड्रॉ केली, बॉक्स केला की इथे राऊंड करून घ्यायचं आहे. राऊंड घेतल्यानंतर आपल्याला इथून काय करायचं, वरच्या बाजूला एक Inch जायचं आहे, कंपल्सरी एक Inch आपल्याला वरती जायचं आहे. अशा पद्धतीने मार्किंग केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे योगपट्टीचं मार्किंग करायचं आहे. शक्यतो आता हेवी साईज आहे त्याच्यामुळे फुल बस्ट चाळीस आहे म्हणून इथे मी अडीच इंचाची योगपट्टी घेणार आहे. अडीच इंचाची आपण योगपट्टी घेतल्यानंतर या पद्धतीने मार्किंग करा आणि पुन्हा आपल्याला वरच्या बाजूला इथे एक Inch जायचं आहे, एक किंवा पाऊण Inch घ्या. त्याच्यानंतर इथे आपण जी कटोरी घेणार आहोत ती कितीची घेणार आहोत, आता जुन्या ब्लाऊजवरनं जी कटोरीचं मेजरमेंट असेल तेच आपल्याला इथे घ्यायची. तर हुकच्या साईडची कटोरी आपल्याला इथे घ्यायची आहे. तर इथे बघू शकता सहा इंचाची कटोरी आहे. तर इथे पण आपण काय करणार आहोत, सहा इंचावरती मार्किंग करणार आहोत. सहा इंचावरती इकडे पण मार्किंग करायचं आहे आपल्याला. आणि इथून पुढचा मुंडा आपला इथून आहे, तर इथून आपल्याला काय करायचं आहे, अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इथून आपण लाईन ही तिरकसमध्ये ड्रॉ करणार आहोत. ड्रॉ केल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, बॉक्स तयार करून घ्यायचं आहे. या पद्धतीने बॉक्स तयार केल्यानंतर आपली कटोरी सहा इंचाची आलेली, तीन इंचावरती इथे सेंटर काढून घ्या. त्याच्यानंतर हा जो शेप आहे तो ह्या पद्धतीने द्यायचा आहे. नंतर आपल्याला हलकंसं एखाद लाईनचं किंवा दोन लाईनचं ह्या पद्धतीने योगपट्टीला शेप द्यायचा आहे किंवा कटोरीला पण छानसा असा शेप येतो. त्याच्यानंतर ह्या पद्धतीने आपण मार्किंग करणार आहोत. आणि आता इथे आपल्याला काय करायचं आहे, हे बॅक साईड आणि फ्रंट साईड आपल्याला कट करायचं आहे. आता इथे लुजिंग जी आपण ॲड केलेली आहे ती आपली ही Blouse टाईट होतं आहे म्हणून आपण ती इथे क जुन्या ब्लाऊजमध्ये लुजिंग ॲड केलेली, अन्यथा आपल्याला इथे काय करायचं आहे, लुजिंग ॲड करायची नाही. आता मी जे आधीचं मार्किंग आहे त्याच्यावरतीहूनच काय करणार आहे, कटिंग करणार आहे. आता हे जे आपण बघतोय ते कशावरनं मेजरमेंट बघतोय, जुन्या ब्लाऊजवरनं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी इथे काय करणार आहे, तुम्हाला जुन्या ब्लाऊजवरनं काय करायचं आहे, जुन्या ब्लाऊजवरनं मेजरमेंट घेतल्यानंतर तुम्हाला सेम मेजरमेंट टाकायचं आहे. याच्यामध्ये काहीही चेंजेस करायचे नाही. ज्या वेळेस कस्टमरने सांगितलं त्यावेळेस तुम्हाला इथे लुजिंग ही थोडीशी ॲड करायची, अन्यथा करायची नाही. आता जसंच्या तसं आपण काय करणार आहोत, इथे कट करून घेणार आहोत. तर बॅक साईड आणि फ्रंट साईड आपल्याला सेम इथे लगेच एकाच वेळेस आपल्याला कट करायचं आहे. आता कट करताना माझं जे कस्टमरचं Blouse आहे ते अगदी परफेक्ट आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मला काहीच चेंज करायचं नाही. म्हणून मी हे कट करताना कुठून करणार आहे, लुजिंग बिना ॲड करता मी इथे काय करणार आहे, कट करणार आहे. ओके, ह्या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, इथे कट करायचं आहे. अशा पद्धतीने आपण इथून कट करून घेणार आहोत.
त्याच्यानंतर हलकंसं आपल्याला इथे काय करायचं आहे, शोल्डर उतार द्यायचा आहे. शोल्डर उतार ह्या पद्धतीने द्यायचा आहे. इथे पॉईंट येतो, तो पॉईंट काढून टाकायचा आहे आपल्याला आणि ह्या पद्धतीने आपण शोल्डर उतार दिलेला आहे. तर इथे नॉचेस लावून घ्या. आता दोन्ही पण एकाच वेळेस कटिंग करून दाखवलं म्हणजे तुम्हाला बॅक पण आणि फ्रंट पण समजणार आहे इथे. ओके, त्याच्यानंतर इथे आपण मार्किंग करून घेऊया. साडेनऊ आपली गळ्याची उंची आली इथे, तर शोल्डर उतार दिल्यामुळे तिथे थोडंसं कमी झालं असेल, त्याच्यामुळे खालच्या बाजूने आपण साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेऊया. आणि इथून आपल्याला तीन Inch गळा रुंदी घ्यायची आहे, पावणे तीन तीन Inch तुम्हाला जितकी आवडत असेल तितकी घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर लाईन ड्रॉ करायची आहे आणि इथे आपण काय करणार आहोत, ह्या पद्धतीने शेप देऊन घेणार आहोत, राऊंड शेप. तुम्हाला जो गळा आवडत असेल तो तुम्हाला इथे घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. सेंटर काढल्यानंतर टकची उंची घ्यायची आपल्याला. टकची उंची आपली साडेचार Inch इथे घ्यायची आहे. दोन्ही बाजूला आपल्याला काय करायचं आहे, एक इंचाचा टक्स घ्यायचा आहे ह्या पद्धतीने, म्हणजे अर्धा अर्धा Inch संपूर्ण एक इंचाचा टक्स. आणि इथून आपल्याला काय करायचं आहे, ह्या पद्धतीने मार्किंग करायचं आहे. ओके, अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे. तिरकस आपलं हे रेग्युलरप्रमाणे जे कटिंग आहे त्याच्यामध्ये काही चेंजेस होणार नाही. दीड Inch इकडनं, दीड Inch इकडनं. तर तुम्ही इथे बघू शकता परफेक्ट असं आपण जे ब्लाऊज होतं त्याच्यावरनं आपण इथे परफेक्ट असं कटिंग केलेलं आहे. याच्यामध्ये कुठेही आपण लुजिंग वगैरे ॲड केलेलं नाही. तर ह्या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, कटिंग करायचं आहे. ओके, इथे हलकंसं थोडंसं सेप माझा कमी जास्त झालेला आहे, म्हणजे राऊंड थोडासा आपला ह्या पद्धतीने जोर. ओके, आता व्यवस्थित दिसतंय. तर ह्या पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे. त्याच्यानंतर फ्रंट साईड पण आपल्याला सेम आर्महोलचं कटिंग करून घ्यायचं आहे. आर्महोलचं कटिंग केलं, गळ्याचं कटिंग करून घ्या. गळ्याचं कटिंग केल्यानंतर आपल्याला योगपट्टी कट करायची आहे. या पद्धतीने आपण काय केलं, इथे संपूर्ण हे ब्लाऊजचं कटिंग केलेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने कटिंग करायचं आहे आणि दुसऱ्या पेपरवरती आपल्याला योगपट्टी आणि कटोरी वाढवायची आहे. आता कटोरी आपण आपलं जे मेजरमेंट आहे इथे आपण किती घेतलं, साडेनऊ Inch घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही तुमचं कन्फ्युजन असेल की तुम्ही इथे कटोरी तर सहा इंचाची, मग इथे तुम्ही मेजरमेंट साडेनऊ घेतलं म्हणजे हे आपलं किती झालं, अडोतीसचं मेजरमेंट झालं ह्या ठिकाणी घेतलं आपण, बरोबर. या ठिकाणी अडोतीसचं मेजरमेंट झालं. मग अडोतीसच्या हिशोबाने आपली कटोरी किती येते, पावणे सहा इंचाची येते. परंतु पावणे सहा न घेता आपण सहा इंचाची म्हणजे चाळीस साईजच्या मापाने आपण इथे कटोरी घेतलेली आहे. तर चाळीस साईज आपलं इथे फुल बस्ट येत होतं म्हणून चाळीस साईजच्या आपण मापाने काय केली इथे कटोरीचं मेजरमेंट घेतलेलं आहे. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण वाढवणार आहोत हे पण तुमचं कन्फ्युजन असणार आहे, तर ते स्टेप बाय स्टेप पद्धतीने पुढच्या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे की नक्की आपल्याला मेजरमेंट टाकताना कोणता मेजरमेंट कुठे टाकायचं आहे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये समजावून सांगेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. जो लुजिंगचा विषय होता जुन्या ब्लाऊजमध्ये द्यायचं आहे कटिंग करताना की नाही ते आपलं इथे क्लिअर झालं असेल. तर इथे आपल्याला लुजिंग द्यायचं नाही आणि ज्यावेळेस कस्टमरने सांगितलं त्यावेळेसच आपल्याला इथे काय करायचं आहे, थोडंफार लुजिंग त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, अन्यथा करायचं नाही. सेम जसंच्या तसं परफेक्ट मेजरमेंट घ्यायचं आहे आणि टाकायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, काही शंका असेल तर परत तुम्ही मला विचारू शकता आणि पुन्हा आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.